दरवर्षीप्रमाणे याही वर्षी क्रांतीवीर लहुजी साळवे कर्मचारी महासंघ जिल्हा शाखा हिंगोली यांच्या वतीने साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली होती. प्रथम पुष्प प्रमुख व्याख्याते व विषय. या व्याख्यानमालेच्या प्रथम पुष्पाचे प्रमुख व्याख्याते माननीय अजिंक्य चांदणे हे होते. त्यांनी आपल्या व्याख्यानातून खालील महत्त्वपूर्ण विषयांवर सखोल मार्गदर्शन केले.
या प्रबोधनाचं की या महाराष्ट्रामध्ये मोक्याच्या आणि माऱ्याच्या जागा बौद्ध आणि मातंग समाजाने हस्तगत केलेल्या आहेत. हे या प्रबोधनाचा रिझल्ट आहे, लक्षात ठेवा. जर प्रबोधन ही प्रक्रिया नसेल तर प्रबोधनाच्या माध्यमातून आता ज्या मुली डॉक्टर होऊन आल्या त्यांचे वडील जे ज्याच्यामुळे तयार झाले ते प्रबोधनामुळे. त्यांनी कुणाला तरी ऐकलं असेल, त्यांनी सांगितलं की मी एकनाथ आव्हाडांना ऐकलं, त्यांनी ऐकलं म्हणून ते शिकले, मोठ्या पदावर गेले. हे प्रबोधनाचे फायदे असतात. हजारो वर्षापासून गावखेड्यामध्ये, गावच्या मंदिरामध्ये प्रबोधनाची प्रक्रिया चालू असते, तिला कीर्तन असं म्हणतात. त्या प्रबोधनाच्या प्रक्रियेला कीर्तन असं म्हणतात. गावच्या मंदिरामध्ये 7-7 दिवस पारायणे चालतात, सप्ताह चालतात, त्याच्यामध्ये रामायण महाभारताच्या कथा सांगितल्या जातात आणि ती प्रक्रिया अखंड अविरत चालू आजपर्यंत आलेली आहे, ज्याला हरिभक्त परायण हे त्याच्यासाठी कीर्तन करण्यासाठी येतात. परंतु महारामांगाच्या माणसांना, ढोरा चांभाराच्या, कैकाडी वडरा भिलाच्या माणसांना या कीर्तनामध्ये कधी येण्याची मुभा मिळाली नाही. म्हणजे मी आजही पाहतो आमच्या बीड जिल्ह्यामध्ये जर कीर्तन चालू असेल तर आमच्या लोकांना हातामध्ये चपला घेऊन त्या कीर्तनाच्या पलीकडे जावं लागतं. म्हणजे चपला घ्यायच्या हातात आणि तो मंडप ओलांडून पलीकडे जायचं. हरिभक्त परायण असणाऱ्या कुठल्याही महाराजाने कधी या प्रबोधनातून संत तुकाराम आमच्यापर्यंत पोहोचू दिले नाही. जे का रंजले गांजले त्याची मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेची जाणावा, असं कधी या काय नाव ते आताचे कीर्तनकार इंदोरीकर यांनी सांगितलं नाही. यांनी कधी म्हटलं नाही की जा आपल्या गावाच्या कुसाच्या बाहेर, गावकुसाच्या बाहेर हगंदरीत मसनवाट्यात महारामांगाची लोक राहतात, त्यांना सुद्धा कीर्तनाला घेऊन या. फक्त या महाराष्ट्रातल्या संत गाडगे महाराजांना हे समजलं आणि त्यांनी आम्हाला माणसामध्ये आणण्याचं काम केलं. दुसरं कुणाला समजलं नाही.
आम्ही गावकुसाच्या बाहेर राहणारी माणसं या प्रबोधनापासून हजार वर्षापासून लांब राहिलो आणि मोठ्या अस्पृश्यतेचे शिकार. आता इथं नवीन मुली असतील, शिकलेली मुलं असतील, यांना या गोष्टी नवीन वाटत असतील. आजचं युग म्हणजे हे इंटरनेटचं युग आहे, टेक्नॉलॉजीचं युग आहे. याच्यामध्ये जात, वर्ग, वर्ण या गोष्टी त्यांना समजत नसतील. त्याच्या हातामध्ये जो मोबाईल आलाय, मुलीच्या हातामध्ये जो मोबाईल आलाय, मुलाच्या हातात जो मोबाईल आलाय, हेच त्याचं जग आहे. आपल्या हातामध्ये पहिला मोबाईल नव्हता. आपल्या हातामध्ये, गळ्यामध्ये गाडगन, पाठीला बोराटी होते, हे त्याला माहित नाही. मग मला प्रश्न विचारतात लोक की आता तुम्ही मागचं उकरत का बसताय? जे इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाही. आपला इतिहास तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. माझ्या माता भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, समाज बांधवांनो, अनुष्का पाटोळे या मुलीची हत्या झाली, आपल्यापर्यंत आलंय, आत्महत्या झाली. मंदिरामध्ये आला नवरदेव म्हणून त्याला मारतात, हाकलून देतात. अशा अनेक घटना घडत असतात. या सगळ्या घटना या जातीशी संबंधित आहेत, हे लक्षात घ्या. या सगळ्या घटना जातीशी संबंधित आहेत. ज्यांनी जाती निर्माण केल्या ते म्हणतात कुठे राहिले जात आता? काय म्हणताय की कुठे राहिले जात आता? इथं अधिकारी वर्ग आहे, आमचे गायकवाड साहेब पोलीस प्रशासनामध्ये, जातीचे चटके त्यांना बसत असतील त्यांच्या प्रशासनात. न्यायव्यवस्थेतले लोक आहेत इथं, त्यांना विचारा, सरकारी वकील होण्यासाठी जात हा क्रायटेरिया लागतोच.